रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. कालपासूनच पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. या पितृपक्षाच्या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकटे, अडथळे येत असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाहीत. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी, तसेच आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये एका झाडाला स्पर्श करायचा आहे. तसेच झाडाला एक वस्तू देखील अर्पण करायची आहे की ज्यामुळे ही सर्व संकटे, अडचणी नक्कीच दूर होतील. तर कोणता उपाय करावा व कोणती सेवा करावी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर या पितृपक्षाच्या काळामध्ये सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. आपल्याला या पितृपक्षाच्या काळात जर रोज सेवा करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही रोज सेवा करा. यामुळे पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. या काळामध्ये आपण पूर्वजांचे स्मरण करावे, कारण की पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि आपली कोण कोण सेवा करत आहे हे देखील ते बघत असतात. आपण जर पूर्वजांची सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आपण एखादं घर बघा, त्यांनी कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्यांचं ते काम अगदी व्यवस्थितरित्या पार पडत असतं. तसेच त्यांना विवाहामध्ये देखील अडचणी, अडथळे येत नाहीत. त्यांच्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत राहते. तसेच त्यांना कधीही आर्थिक टंचाईचा सामना हा करावा लागत नाही. अशा घरामध्ये पितृदोष नसतो, कारण की ते प्रत्येक वेळी आपल्या पितरांची सेवा ही करत असतात. तसेच आपल्या कुलदेवीची देखील ते सेवा करत असतात. तर आपल्याला देखील पूर्वजांची सेवा करायची आहे. झाडाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर ते पिंपळाचे झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने अनेक फायदे होतात असे मानले जाते. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते.
त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते. मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो किंवा पितृपक्ष असो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे म्हणतात. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय असे वर्णन केले आहे. पिंपळ हे एक असे झाड आहे जे चोवीस तास ऑक्सिजन देते. हे मनुष्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. महात्मा बुद्धांपासून इतर अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे. पिंपळाच्या झाडाच्या पूजेमागची देखील भरपूर कारणे आहेत. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ हे सर्व झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तसेच पिंपळ हेच भगवान विष्णूंचे एकमेव रूप आहे आणि जेथे भगवान विष्णू असतात तेथे लक्ष्मीही असतेच. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरूनच पिंपळाच्या झाडाचे महत्त्व हे दिसून येते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो व आपले सर्व कार्य देखील पूर्ण होत असतात. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. तसेच त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची रोपे लावली पाहिजेत. असे केल्याने आजूबाजूला देखील सकारात्मक वातावरण राहते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने झाडांमध्ये मी स्वतः पिंपळाचे झाड म्हणून वर्णन केले आहे. म्हणून पिंपळ झाड लावल्याने आपल्याला त्यांचे चांगले फळ देखील मिळते आणि रोज पिंपळाची पूजा केल्याने आपल्याला पितृदोषापासून देखील आपल्याला मुक्ती मिळत असते. तर आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता ही पूजा कशी करायची, तर आपल्याला एक तांब्या भरून जल घ्यायचे आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर त्या तांब्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचे आहे. असं पाणी घेतल्यानंतर आपल्याला एक दिवा देखील बनवून घ्यायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता. हा कणकेचा दिवा बनवत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचे नाही, तर आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि अशा प्रकारे कणिक मळून त्याचा एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. किंवा असा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती किंवा निरंजन घेतले तरी पण चालेल, पण आपल्याला चौमुखी दिवा हा लावायचा आहे. त्यामुळे तशा पद्धतीने तुम्ही दिवा हा घ्यायचा आहे. दिवा हा काळवंडलेला किंवा तुटलेला नसावा. आपण जर असा दिवा घेतला तर त्याचे फळ देखील आपल्याला तसेच मिळते. त्यामुळे चांगला दिवा घ्यावा किंवा शक्यतो तरी तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील घ्यायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहेत.
तर आता हे सर्व घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे पण पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते त्याच ठिकाणी आपल्याला जायचे आहे किंवा जवळपास पिंपळ वृक्ष असेल तिथे गेला तरी पण चालेल. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला शुद्ध जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. तसेच आपण थोडेसे अकरा तीळ किंवा काळे उडीद पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, तसेच त्यांना सद्गती मिळते असे म्हणतात. यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जो काही चौमुखी दिवा बनवलेला आहे तो दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करावा. त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे, कारण की त्यामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. म्हणून अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही सांगावी. घरामध्ये पैसा नसेल किंवा पैसा स्थिर राहत नसेल, घरामध्ये आर्थिक टंचाई जाणवत असेल किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने पिंपळाच्या झाडाजवळ सांगायचं आहे, कारण की त्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास आहे. तसेच पिंपळ वृक्षाच्या म्हणजे या पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पित्र हे देखील पिंपळाच्या झाडावर येतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण पितरांचा देखील आशीर्वाद हा घ्यायचा आहे. तसेच ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर हा जप आपल्याला अकरा वेळा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा ह्या घालायच्या आहेत. मग तुम्ही पिंपळाच्या झाडाला अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपण प्रदक्षिणाही घालायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि परत तुमची इच्छा मनोकामना पिंपळाच्या झाडाजवळ सांगायची आहे. तसेच आपल्या पूर्वजांचं स्मरण देखील करावं. तसेच जी काही माती आहे जी पिंपळाच्या झाडाजवळची किंवा पिंपळाच्या मुळाशी असलेली ती माती आपण आपल्या कपाळावर लावायची आहे. तसेच आपण आपल्या मुलांच्या कपाळावर देखील ही माती लावावी. यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो.
आता आपण पिंपळाच्या झाडाची पूजा कधी करायची आहे? तर पिंपळाची पूजा ही सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असे शास्त्रात सांगितले आहे. कारण की यावेळी धनाची देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा निवास असतो. अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी मानली जाते आणि ती जीवनात नेहमी दारिद्र्य, अडचणी आणते. म्हणून सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा करू नये किंवा झाडाजवळ देखील जाऊ नये. असे केल्याने घरात दारिद्र्य येते. त्यामुळे नेहमीच सूर्योदयानंतर पिंपळाची पूजा करावी किंवा प्रदोष काळामध्ये पाच ते सहाच्या दरम्यान किंवा अगदी चार वाजता देखील तुम्ही पूजा करू शकता. आपण या काळामध्ये पूजा केली तर आपली पूजा देखील सफल ठरेल व भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. तसेच आपल्याला या पिंपळाच्या पानाचा आणखीन एक उपाय करायचा आहे. अगदी पितृपक्षामध्ये तुम्हाला रोज करणं शक्य असेल तर रोज देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा या पितृपक्षाच्या काळात एकदा जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला पिंपळाचे पान घ्यायचे आहे, तसेच आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. आता आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती आजारी आहे किंवा तिला कोणतीही बाधा झाली असेल तर आपण पिंपळाचं पान घ्यायचं आहे. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती चार किंवा पाच भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हे पिंपळाचं पान तुम्ही एखाद्या ताटामध्ये किंवा कापूरदानी असते त्यावरती देखील तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. सर्व घरांमध्ये हा कापुराचा धूर म्हणजे पिंपळाचं पान आणि त्यावरती आपण कापूर ठेवलेला आहे, तर हा कापूर प्रज्वलित करून आपल्याला हा धूर सर्व घरामध्ये फिरवायचा आहे. आणि हे फिरवत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती पूर्णतः दूर होते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. यानंतर हे पिंपळाचं पान म्हणजे जे काही जळून राहिलेलं आहे पिंपळाचं पान व उरलेले जे काही अखंड तांदूळ आहेत ते आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकले तरी पण चालेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.